I C C champions ट्रॉफीमध्ये भारताने चार विकेटने दणदणीत विजय मिळवला आहे. भारत आणि न्यूझीलंड यांच्या दरम्यान खेळला गेलेल्या अंतिम सामन्याची उत्सुकता कमालीची ताणली गेली होती. दुबई इंटरनॅशनल स्टेडियमवर रंगलेल्या या सामन्यामध्ये टॉस जिंकून न्यूझीलंडने प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. न्यूझीलंडने आपल्या शानदार खेळाचे प्रदर्शन करत दोनशे एक्कावन्न धावा केल्या. समोर दोनशे बावन्न धावाचे लक्ष्य घेऊन भारत मैदानात उतरला. सलामीला खेळणाऱ्या कप्तान रोहित शर्माने आक्रमक फलंदाजी करून त्र्याऐंशी चेंडूमध्ये शहात्तर धावा फटकावल्या. त्यात श्रेयस अय्यरने बासष्ट चेंडूमध्ये अठ्ठेचाळीस धावांची भर घातली, तर के एल राहुलच्या तेहतीस चेंडूवर चौतीस धावांमुळे भारत विजयाच्या उंबरठ्यावर जाऊन ठेपला होता. हार्दिक पांड्याने थोड्या वेळासाठी येऊन धावांची गती वाढवली आणि भारताला जिंकण्यासाठी दोन धावाची आवश्यकता असताना जडेजाने चौकार मारून भारताच्या विजयावर शिक्कामोर्तब केले. या महत्त्वाच्या सामन्यात शुभमन गिल आणि विराट कोहली विशेष कामगिरी करू शकले नसले तरी भारताच्या सांघिक प्रयत्नामुळे सामन्यात चार गडी राखून दणदणीत विजय मिळवून तब्बल बारा वर्षांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या I C C champions ट्रॉफीवर भारताने आपले नाव कोरले आहे. यामुळे तीन वेळा चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकणारी भारत ही पहिली टीम ठरली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.